आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांचे दोन हजार पंचवीस ते सव्वीस चे राज्य बजेट विधानसभेत सादर होणार आहे. नमस्ते, तुमच्यासोबत मी नाझिया आणि तुम्ही बघत आहात Enrich News. या बजेटला एक अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावावी लागणार आहे, कारण अजित पवार यांना कल्याणकारी योजनांसाठी निधी उपलब्ध करताना आर्थिक स्थिरतेचीही काळजी घ्यावी लागणार आहे. बजेटमध्ये एक प्रमुख योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. सध्या दोन पूर्णांक बावन्न शताब्द कोटी महिलांना या योजनेचा लाभ होतो, परंतु या योजनेसाठी पंधराशे पासून एकवीसशे पर्यंतची स्टायफंड वाढ करण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. पण आर्थिक दबावामुळे ही वाढ होऊ शकेल का, हे एक मोठे प्रश्न आहे. राज्याचा कर्जबोज सात पूर्णांक शतांक लाख कोटींवर राज्याचा अंदाज आहे आणि फिस्कल डेफिसिट दोन लाख कोटींवर पोहोचण्याची शक्यता आहे, जे राज्याच्या जी एस डी पीच्या तीन टक्केपेक्षा जास्त आहे. यामुळे सरकारला कर्ज मॉनिटायझेशन आणि बी ओ टी मॉडेल्सच्या मदतीने कल्याणकारी योजना आणि पायाभूत सुविधांसाठी खर्च चालू ठेवावा लागणार आहे. शिवसेना भोजना योजना कमी करणे आणि दारूवरील उत्पादन शुल्क वाढवणे ही काही उपाय योजना देखील विचारात घेतली जात आहेत. यामुळे सरकारला अतिरिक्त महसूल मिळवता येईल. अजित पवार हे दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे अकरावे बजेट सादर करणार आहेत आणि हे बजेट महायुती सरकारचे पहिले बजेट असणार आहे. अजित पवार यांचे हे अकरावे बजेट होईल, ज्यामुळे ते राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे बजेट सादर करणारे अर्थमंत्री ठरतील. शेषराव वानखेडे यांनी तेरा वेळा बजेट सादर केला आहे, तर अजित पवार हे अकराव्या वेळा बजेट सादर करणारे दुसरे अर्थमंत्री आहेत. अशाच नवनवीन घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत रहा Enrich News.